5 तास नाही, फक्त 5 मिनिटं. 5 मिनिटांमध्ये आज मी तुम्हाला पाच टाइप्स ऑफ रिट्स या समजवणार आहे. Hey everyone, welcome back to my channel. I am Neha and you are watching Think Lawfully. आज आपण लेखनाचे रहस्य जाणून घेणार आहोत, पण सावध राहा. एकदा तुम्हाला लेखनाचं रहस्य कळलं किंवा लेखनाची ताकद कळाली की मागे फिरायचं नाही. First, habeas corpus. याला भेटा. हा आहे आमचा मित्र हेबियस. याला विनाकारण अटक करण्यात आलेली आहे, पण आपण त्याला सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू. तो कसा? कारण आपल्याकडे आहे हेबियस कॉर्पस. ह्या रिटच्या मदतीने आपण बेकायदेशीर अटकेला आवाहन करू शकतो आणि याच्याच मदतीने आपण हेबियसला देखील सोडवू शकतो. सेकंड, मॅन्डमस. तुम्ही इला भेटलात. ही आहे मॅडी. हिला सरकारला त्यांचे काम करण्यास भाग पाडायचे आहे. मग हिला भेटली रिट ऑफ मॅन्डमस. ह्या रिटच्या मदतीने अधिकाऱ्यांना त्यांचे कर्तव्य बजावण्यास भाग पाडता येऊ शकते. Third, prohibition. तुम्ही ना एकदा डिटेक्टिव्ह डॅनला नक्की भेटा. हा एका कायदेशीर समस्येची चौकशी करत आहे, पण ना तिथे लोअर कोर्टाने खूप गोंधळ घातला आहे. पण आता वेळ आली आहे प्रोहिबिशनची. ही रीट लोअर कोर्टाला त्याचे अधिकार ओलांडण्यापासून रोखते. Fourth, सर्शिओररी. याला भेटा. हा आहे क्युरियस गिल. याला प्रत्येक गोष्टीची क्युरिओसिटी असते. तसंच हायकोर्टाने कुठे चूक केली आहे का हे त्याला जाणून घ्यायचं आहे. याला त्याची देखील क्युरिओसिटी आहे, पण याला मदत कोण करेल? Certiorari can help him. He writ review घेण्यासाठी किंवा त्रुटी सुधारण्यासाठी मदत करत असते. Fifth, writ of quo warranto. Hi King Kenny. हा आहे किंग केनी. याला बेकायदेशीरपणे कोणी सार्वजनिक सत्तेवर तर नाही ना हे जाणून घ्यायचं आहे. याला रिट ऑफ क्यू वॉरंटो नक्कीच मदत करू शकते. ही रीट अनाधिकृत सत्तेला आवाहन देते. रिट्स या लिगल सुपर हिरोज सारखे असतात आणि जर का तुम्ही लॉयर असाल तर तुम्हाला याबद्दल नक्कीच माहिती पाहिजे. जर का तुम्हाला या रिट्स बद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.